ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वायसीपीमध्ये एआयएमएल व मेकॅट्रॉनिक्स पदविका अभ्यासक्रमांना मान्यता, दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना सुवर्ण संधी. डीकेटीईच्या यशवंतराव चव्हाण पॉलिटेक्निकला एआयसीटीई दिल्ली यांच्याकडून डिप्लोमा इन एआयएमएल व डिप्लोमा इन मेकॅट्रॉनिक्स या 3 वर्षाच्या अभ्यासक्रमांना मान्यता मिळालेली आहे. वायसीपीमध्ये सन 2025-2026पासून या अभ्यासक्रमाचा शुभारंभ होत आहे. दहावी उत्तीर्ण झालेले विद्यार्थी या कोर्सना प्रवेश घेऊ शकतात. या कोर्सची विद्यार्थी क्षमता 60 असून दहावीचा निकाल लागल्यानंतर डीकेटीचे रजिस्ट्रेशन केल्यानंतर कॅम्प राऊंडद्वारे विद्यार्थ्यांना प्रवेश मिळू शकतो, अशी माहिती संस्थेच्या मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
दोन्ही अभ्यासक्रमांसाठी पालकांच्या व विद्यार्थ्यांतून होत असलेल्या मागणीनुसार संस्थेने एआयसीटीई कडे मागणी केली होती. सदर कोर्सेस मिळण्यासाठी डीकेटीईचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, सचिव डॉक्टर सपना आवाडे, कार्यकारी संचालक रवी आवाडे व सर्व ट्रस्टी संचालिका डॉक्टर एल. एस. अडमुटे यांचे मार्गदर्शन लाभले. तर सदर पत्रकार परिषदेस प्राचार्य ए. पी. कोथळी, उपप्राचार्य बी. ए. टारे व सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.